आज आपण उकळत्या पाण्यामध्ये मिरची टाकून अगदी मिरचीची नवीन टेस्टी रेसिपी बनवणार आहोत. ही रेसिपी जर बनवली ना तर भाजीचं सुद्धा काम नाही. तर चला मग वेळ न वाया घालवता रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरची खूप जास्त फिक्कटही नाही आणि खूप जास्त तिखटही नाही. मिरच्या आधी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहे. त्यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची आहे आणि या कढईमध्ये दोन ग्लास पाणी ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला फुल करायची आहे आणि झाकण लावून हे पाणी छान प्रकारे दणकून उकळून घ्यायचं आहे. पाणी उकळलं की या उकळत्या पाण्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. तर इथे मी देठासकट मिरच्या घेतल्या आहेत. आता ह्या हिरव्या मिरच्या टाकल्यानंतर चम्मचने या हिरव्या मिरच्या पाण्यामध्ये व्यवस्थित बुडवून द्यायच्या आहेत आणि त्यावर झाकण ठेवून पाच मिनिटांपर्यंत गॅसच्या मीडियम फ्लेमवर ह्या मिरच्या छान प्रकारे शिजवून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे मिरच्या जर शिजवून घेतल्या ना तर मिरचीचा तिखटपणासुद्धा कमी होतो आणि अजून रेसिपीला छान चव येते. तर पाच मिनिटांनंतर आपल्या ज्या मिरच्या आहेत त्या छान प्रकारे पाण्यामध्ये शिजलेल्या आहेत. आता हे शिजले कसे ते कसे ओळखायचे, तर चम्मचने आपण थोडंसं दाबून बघायचं आहे. मिरची मऊ लागली की समजून घ्यायचं की मिरच्या शिजलेल्या आहेत. आता चिमट्याच्या साहाय्याने आपण ही मिरची चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे आणि पूर्ण व्यवस्थित गार होऊ द्यायची आहे. तुम्हाला जर जास्त तिखट खायची सवय असेल ना तर तुम्ही लोंगी मिरची म्हणजे जी अगदी बारीक हिरवी मिरची असते ना ती घेतली तरीसुद्धा चालेल. आता पूर्ण मिरच्या मी चाळणीमध्ये काढून घेतल्या आहेत. मिरच्या थंड होईपर्यंत एका खलबत्त्यामध्ये दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या छान प्रकारे ठेचून घ्यायच्या आहेत. लसूण मिक्सरमध्ये बारीक करून घेतला तरीसुद्धा चालेल, परंतु अशा पद्धतीने लसूण ठेचून जर घेतला ना तर रेसिपीला अजून मस्त चव येते. तर लसूण आपला ठेचला गेला आहे. आता एका वाटीमध्ये आपण हा लसूण काढून घ्यायचा आहे. आता दुसरीकडे मिरच्यासुद्धा मस्त अशा गार झालेल्या आहेत. आता ह्या मिरचीचे जे देठ आहे ते आपण पूर्ण काढून टाकायचे आहेत. मिरचीचे देठ तसेच ठेवले तरीसुद्धा चालेल, परंतु मी इथे पूर्ण देठ काढून घेणार आहे. आजची ही रेसिपी मिरचीची आहे. तुम्ही जर अशा पद्धतीने मिरचीची रेसिपी बनवली ना तर भाजी करण्याची सुद्धा गरज नाही. तुम्ही एकदा ही रेसिपी बघा आणि नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. तर इथे सगळे देठ मी इथे काढून घेतले आहे. आता हे सगळी मिरची आपण खलबत्त्यामध्ये टाकूया आणि छान प्रकारे ठेचून घेऊया. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करू शकता, परंतु ती चव येणार नाही जी या ठिकाणी खलबत्त्यामध्ये आपण ठेचून घेतलेली मिरची आहे ना ती अतिशय मस्त चवदार बनते. यामध्ये आपण अर्धा चम्मच मीठ टाकायचं आहे आणि मिरची अगदी ओबडधोबड ठेच्यासारखी ठेचून घ्यायची आहे. मिरची अगोदरच शिजवून घेतल्यामुळे अगदी काही वेळातच आपली ही मिरची छान प्रकारे ठेचून झाली आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी फाईन पेस्ट न बनवता अगदी ओबडधोबड हा thecha आपण तयार करून घेतला आहे. आता हा thecha अजून चवदार बनवण्यासाठी आपण गॅसवर अगदी गॅसच्या मीडियम फ्लेमवर एक कढाई ठेवूया. तुमच्याकडे जर लोखंडाची कढई असेल तर तो लोखंडाची कढाई घ्या किंवा तवा घ्या किंवा एखादी स्टीलची घेतली तरीसुद्धा चालेल. आता या कढईमध्ये दोन ते तीन चमच तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये अगदी पाव चमच हिंग, अर्धा चम्मच जिरे, अर्धा चम्मच बडीशोप छान प्रकारे व्यवस्थित तडतडून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये टाकूया ठेचलेला लसूण. आता हा लसूणसुद्धा मस्त असा या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. लसूण छान परतला ना की या फोडणीला अतिशय मस्त असा खमंग सुवास येतो आणि चवसुद्धा भारी येते. आता यामध्ये टाकूया दोन चम्मच बेसन पीठ म्हणजे डाळीचं पीठ. गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि कमी फ्लेमवर आपल्याला या तेलामध्ये हे बेसन पीठ छान प्रकारे खमंग भाजून घ्यायचं आहे. अगदी पूर्ण कच्चापणा या पिठाचा निघून जायला हवा. बेसन पिठामुळे या रेसिपीला खूप छान चव येते, परंतु बेसन पीठ टाकल्यानंतर छान प्रकारे तेलामध्ये खमंग भाजून घेतलं ना की मग बेसन पीठ अजिबात कच्चं राहत नाही. बेसन पीठ छान भाजलं गेलं की यामध्ये टाकूया अगदी पाव चम्मच हळद, अर्धा चम्मच धनेपूड. धनेपूड घरीच भाजून पावडर तयार करून घेतली आहे. आता या फोडणीमध्ये ठेचलेल्या मिरच्या टाकायच्या आहेत. अगदी चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. लक्षात घ्या, अगोदरच आपण थोडंसं मीठ टाकलं होतं म्हणून अगदी बेतानेच मीठ टाकायचं आहे. आणि गॅसच्या अगदी लो फ्लेमवर आपला ही मिरची छान प्रकारे या फोडणीमध्ये मस्त अशी परतून घ्यायची आहे. आणि परतली ना की अगदी या फोडणीला अतिशय मस्त खमंग असा तिखट सुवास येतो आणि ही रेसिपी खूप टेस्टी बनते. अशा पद्धतीने अगदी रेसिपी मस्त अशी कोरडी व्यवस्थित खमंग परतली ना की रेसिपी जास्त दिवस टिकते आणि यामध्ये पाण्याचा अजिबात ओलसरपणा राहत नाही. आता यामध्ये टाकूया अगदी एक ते दोन चम्मच शेंगदाण्याचं कूट. तर इथे मी एकच चम्मच शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे. जर तुमच्या मिरच्या जास्त तिखट असतील ना तर तुम्ही या ठिकाणी दोन चम्मच शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. त्यानंतर अर्धा लिंबू या ठिकाणी पिळून घ्यायचा आहे आणि खूप जास्त अशी बारीक चिरली कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीरमुळे या रेसिपीमध्ये अतिशय भारी चव येते. अशा पद्धतीने आपण हा thecha छान प्रकारे खमंग परतवून घ्यायचा आहे आणि या ठेच्याबरोबर आपण गरमागरम भाकर, चपाती किंवा ज्वारीची भाकरीसुद्धा खाऊ शकतो. भाजीची अजिबात गरजसुद्धा येणार नाही आणि एकदा जर हा thecha बनवला ना तुम्हाला परत परत या ठेचाची डिमांड नक्की येईल. भाजीला काही नसेल तर हा thecha तुम्ही नक्की बनवून बघा किंवा तोंडी लावण्यासाठी सुद्धा तुम्ही हा thecha बनवू शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. ही चटपटीत आणि मस्त अशी चवदार रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आता भेटूया पुढच्या नवीन आणि अशा चटपटीत टेस्टी हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा, हॅपी.